मोटिवेशनल स्पीकर आणि लेखक आहेत, माहितीये? ऐकलंय कोणी? कुठलं पुस्तक आहे त्यांचं?
जीत आपकी, जीत आपकी, जीत आपकी. You can win. जीत आपकी, जीत आपकी.
You can win, जीत आपकी, you can win. त्याचा एक टॅगलाईन आहे, काय?
जीतने वाले वही काम करते हैं, लेकिन अलग ढंग से करते हैं.
शाबाश, क्या बात है. Winners don't do different things, they do things differently. काय म्हणतो? Winners don't do different things, they do things ऐकायला नाही आलं.
differently.
They do things. आपण कुठलाही वेगळा व्यवसाय करत नाही आहोत. बाकी लोक दुनिया करते तोच व्यवसाय आपण करतोय, पण आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहे. आणि ती वेगळी पद्धत आहे नेटवर्किंग. या नेटवर्किंगचे बाळकडू आपल्याला भिडे साहेबांनी दिले, जे आपल्या सगळ्यांना वंदनीय आहेत, गुरुच्या जागी आहेत. मला तर वडिलांच्या जागी होते ते. खूप वर्ष मला सहवास मिळाला भिडे साहेबांचा. आणि मराठी समाजाने उद्योजकीय समाज अशी स्वतःची ओळख निर्माण केली पाहिजे याच्यासाठी प्रत्येक श्वास असेपर्यंत त्यांनी काम केलं, प्रत्येक श्वासाघडीक काम केलं. मग मराठी माणसाने उद्योजक म्हणून स्वतःची ओळख निर्माण करायची असेल तर काय करायला लागेल? तर यशस्वी उद्योजक तयार करायला लागतील. आणि यशस्वी उद्योजक तेव्हाच होतील जेव्हा त्यांचा बिझनेस काही कोटींमध्ये, 100 कोटीमध्ये, जगभरामध्ये असा वाढेल, त्यावेळेला मराठी माणसाकडे रिस्पेक्टफुली एक उद्योजक म्हणून बघितलं जाईल. मग उद्योग वाढवण्याची पद्धत काय? तर बऱ्याचदा उद्योग वाढवायचा असेल तर उद्योगाचा इंजिन आहे सेल्स आणि मार्केटिंग. आणि सेल्स आणि मार्केटिंग हे जर का इंजिन असेल तर त्याच्यासाठी लाखो रुपये खर्च करण्यासाठी आपल्या खिशात नसतात. मग सगळ्यात स्वस्तातला मार्ग काय? तर networking. Winners don't do different thing, they do things differently. आपण नेटवर्किंगच्या माध्यमातून व्यवसाय वाढवायचा. त्यामुळे नेटवर्किंगचा पहिला फंडा सांगतो. या जगात असं कुठलंही काम नाही की जे एका फोन कॉलवर होत नाही. रूल नंबर 1 नेटवर्किंगचा काय? या जगात असं कुठलंही काम नाही की जे एका फोन कॉलवर होत नाही. पटतंय का?
येस.
कमी आवाज आले म्हणजे जास्त लोकांना पटलेलं नाहीये. पण त्याच्या पुढचं वाक्य आता मी सांगतो, पण तो फोन कोणी कोणाला करायचा that matters, right? असं कुठलंही काम या जगात नाही की जे एका फोन